या ठिकाणी उपस्थित असलेले आ, आमचे गुरुवर्य प्राध्यापक दीपक डांगे साहेब, त्याचबरोबर अ, या ठिकाणी law officer Priyanka Ghorpade madam, Virkar sir, Neelam Pawar madam, तसेच अ, निकम मॅडम, सर्व खेळाडू, या सर्वांचंही मी या जिल्हा क्रीडा संकुलमध्ये सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी जी मुलं आहेत ही सर्वांनी महाराष्ट्र राज्याचं नाव मोठं केलं आहे, महाराष्ट्र राज्याला पदकं दिलेली आहेत. आंतरराष्ट्रीय खेळाडू अ, आर्या बारटक्के, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कोच सागर जगताप की जी पोलीसमध्ये आहेत, अशांनी सातारा जिल्ह्याचं आपलं हे नाव मोठं केलेलं आहे. आणि तुम्ही सर्व सातारा जिल्ह्यासाठी खूप मेहनत करीत असतात, तुमच्यामुळं आमचं नाव हे मोठं होतंय. शासनसुद्धा त्याकरता शासनानं पाच टक्के आरक्षण आपल्याला दिलेलं आहे आणि त्या आरक्षणातून तुम्ही deputy collector, D Y S P, तहसीलदार, बी डी ओ अशी पदं तुम्हाला मिळत आहेत. आणि आत्ताचे तर हे सर्वच खेळाडू नॅशनलला मेडल आहे म्हटल्यावर क्लास टूसाठी तर सर्वच जण पात्र आहेत. आंतरराष्ट्रीयला सुद्धा यातील काही जणांचे मेडल आहेत. आर्याचं मला वाटतं आंतरराष्ट्रीयला मेडल आहे, ती क्लास वनसाठी सुद्धा पात्र आहे. आणि त्यामुळं हे फार मोठं असं भाग्य आहे. आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटी आपण म्हणतो महत्त्वाचे, त्याप्रमाणे हे जे खेळाडू आहेत ह्या खेळाडू हे खरं सातारा जिल्ह्याचं क्रीम आहे की ज्या वेळेला तुम्ही आपण पाहतो कुठल्याही परदेशी फक्त खेळाडूमुळेच आपल्या राष्ट्रध्वजाला मान मिळतो, कुठल्या इतर क्षेत्रातल्या याला मिळत नाही. त्याप्रमाणे तुम्ही ज्या ठिकाणी बाहेर जाता, बरेच जण स्पर्धा ह्या त्यांच्या वेगवेगळ्या इतर कोणाची पंजाबला, हरियाणाला, दिल्लीला, चंदीगडला अशी झालेली असतील. ही वरकुटेची तर माण तालुक्याची मुली आहेत, ह्या प्रथम क्रमांक नॅशनलला येतात बघा ह्या मुलींचा कबड्डी खेळाडूमध्ये चौदा वर्ष वयोगटामध्ये, आणि खूप आम्हाला त्याचा अभिमान आहे. तुम्ही जिल्ह्याचं नाव मोठं करताय, तुम्हाला आमच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
राज्यस्तरीय क्रीडा दिन म्हणून साजरा करत आहोत. या महान पुत्राने स्वतंत्र भारताला पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल मिळवून दिले होते आणि हे मेडल मिळवून दिल्यानंतर आपले खेळाडूंची परंपरा चालू झाली आणि आता भारताला अनेक गेममध्ये, अनेक खेळामध्ये मेडल्स मिळत आहेत. खरं तर अभिमानाची गोष्ट आहे की आज या महाराष्ट्राच्या महान पुत्राच्या वाढदिवस.
हेल्सिंकीमध्ये त्यांनी कांस्य पदक पटकवलेलं होतं आणि वैयक्तिक प्रकारामध्ये भारताचं स्वतंत्रतेनंतरचं हे पहिलं पदक होतं. हे खरोखर आपल्या सातारच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सतराव्या आवृत्तीचं आज या पंधरा जानेवारी या दिवशी सर त्यांच्या करकमलांच्या हस्ते या ठिकाणी पुस्तकाचं विमोचन होते. प्राध्यापक डांगे, प्राध्यापक वीरकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे घोरपडे मॅडम, निकम मॅडम आणि पवार मॅडम, त्याचबरोबर डी एस ओ सर, स्वतः तारळकर सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही सतरावी आवृत्ती प्राध्यापक संजय दुधाणे लिखित आंतरराष्ट्रीय पैलवान कैलासवासी खाशाबा जाधव यांची या पुस्तकाचं विमोचन प्रकाशन या ठिकाणी होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपण या विमोचन सोहळ्याला.
स्पर्धा म्हटलं की आंतरराष्ट्रीय, त्यामध्ये आशियाई, ऑलिम्पिक या स्पर्धा येतात. देशाचं नाव ज्यांनी सुवर्णाक्षराने नोंदवलं किंवा कोरलं ते आपले खाशाबा जाधव. कराड, कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगमावरचं कराड आणि कराडच्या पासून केवळ चार किलोमीटर असणारं गोळेश्वर गाव, या गोळेश्वर गावावरती सुद्धा ही कृष्णा नदी जाते आणि जिथं कराड आणि तासगाव हा रस्ता आहे त्याच्या अलीकडे एक चारशे मीटरवरती असणारं यांचं घर, ऑलिम्पिका निवास. एका शेतकरी कुटुंबातला हा मुलगा कुस्ती खेळामुळे पुढं आला, विविध क्षेत्रात खेळत होता, कराडच्या टिळक हायस्कूलमध्ये शिकला. मी केवळ पाच मध्ये जीवन प्रवास मांडतोय, तर तो मांडण्यासारखा आहे तो दोन तीन तासांचा आहे. आणि टिळक हायस्कूलमध्ये शिकत असताना कुस्तीसाठी त्यांना शिक्षक चांगले लाभले. मग बेलापुरे सर असतील किंवा राजाराम कॉलेजमध्ये कोल्हापूरला गेल्यानंतर तिथं असणारे माणगावे सर्कल असतील किंवा तिथं बेलापुरे सर भेटले. आता दुसरी गोष्ट अशी आहे की त्यावेळचं जे महाविद्यालय होतं राजाराम कॉलेज हे मुंबई विद्यापीठाशी संलग्न होतं, कारण का शिवाजी विद्यापीठ नव्हतं, पुणे विद्यापीठ नव्हतं. प्राचार्य आणि शिक्षक कसे असतात, पुरंदरे नावाचे शिक्षक त्यांना भेटले आणि प्राचार्य खर्डेकर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा हा माणूस. खर्डेकर सरांनी अठ्ठेचाळीस साली आणि बावन्न साली त्यांना सहकार्य केलंच, मित्रांनी केलं, कुटुंबानं केलं, परंतु बावन्न सालचं ऑलिम्पिक स्पर्धा ही स्मरणात राहिली, कारण का हेलसिंकीच्या स्पर्धेला त्यांनी कांस्य पदक मिळवलं.
उल्लेख सगळा आपल्याला या ऑलिम्पिक वीर खाशाबा या पुस्तकामध्ये सहज मिळेल. आपण ऐकलं असेल, वाचलं असेल, परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यावर मात करून कसं पुढे जायचं हे खेळाडू मित्रांनो तुम्ही शिका. तुम्ही सुद्धा मात करत असाल तुमच्या आईवडिलांच्या आणि प्रशिक्षकांच्या, शिक्षकांच्या सहकार्यानं, तुमच्या कौशल्यानं. आज तुम्ही सुद्धा या राज्याचं, या जिल्ह्याचं क्रीम आहात. सरांनी आता मगाशी सांगितलं, क्रीम शब्द हा फार महत्वाचा आहे, तो वापरला जातो कसाही, परंतु क्रीम आहे ते दुधावरची साय असते, ते क्रीम असतं, ते फार महत्वाचं आहे आणि तुम्ही त्या योग्यतेचे आहात म्हणून आज तुमचा इथे सन्मान केला जातोय. खाशाबांच्या सारखा एक खेळाडू या जिल्ह्याला लाभला, देशाला लाभला. दुर्दैव आमचं असं आहे की त्यावेळच्या राज्यकर्त्यांना असं वाटलंच नाही की त्यांचा सन्मान करावा. आज आमच्याच राज्याची, आमच्याच जिल्ह्याची ललिता बाबर ज्या वेळेला ऑलिम्पिक खेळते त्याला तिला उपजिल्हाधिकारी पद दिलं जातं, अत्यंत मानाचं, खूप आनंदाची गोष्ट आहे, खेळाडूला दिलं पाहिजे. परंतु बावल्या देशानं पद्मश्री सुद्धा दिली नाही, ही तुमची आमची खंत आहे. त्याच्यासाठी अमरजीतचं कुटुंब, खास करून त्याचे वडील रणजित आणि आमच्यासारखे कार्यकर्ते लढतायत, ते खूप प्रयत्न करतायत. दोन हजार आठ साली त्यांच्या प्रयत्नांना छोटंसं यश आलं, या शासनानं शिवछत्रपती दिला मरणोत्तर. त्यावेळेला रणजित हा नववीत होता. रणजित माझ्यापेक्षा एक वर्षानं धाकटा असं म्हणूयात, कारण का मी त्यावेळेला दहावी करून अकरावीला आलो होतो आणि इतक्या लहान वयामध्ये वडिलांचं छत्र हरवलं होतं. रणजितच्या आईने त्यांचा खूप चांगला सांभाळ केला आणि त्यांना पुढं आणलं. रणजित ही उत्तम खेळाडू फुटबॉलचे आणि कुस्तीचे, आज ते स्वतःचा व्यवसाय सांभाळत आहेत. परंतु खाशाबांच्या सारख्या एका महान माणसाला देशानं सुद्धा वाळीत टाकलं असं म्हणायला हरकत नाही, कारण का कुठलाही पुरस्कार त्यांना दिला नाही. कदाचित त्यावेळच्या राज्यकर्त्यांना असं वाटलं असेल की कराडसारख्या एका छोट्या गावातला एक मुलगा ऑलिम्पिकचं पदक आणतो, म्हणजे दिल्लीसारख्या, कलकत्त्यासारख्या मोठ्या शहरातली मुलं बहुतेक पोती भरून आणतील आता. पण किती अवघड गोष्ट आहे हे उशिरा कळलं. चव्वेचाळीस वर्ष वाट बघितली पुढच्या ऑलिम्पिक पदकासाठी आणि सत्तर ऐंशी वर्ष वाट बघितली या महाराष्ट्रानं पुढच्या पदकासाठी, जे स्वप्नील कुसाळेनं पुढचं आणलं आता. म्हणजे ऐकले किंवा वाचले तर तुमच्या लक्षात येईल की अंगावर काटा येतो. आज महाराष्ट्र शासन आणि हा देश तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्पर्धेला जाण्यासाठी विमान प्रवास देतोय. खाशाबा जाधवांना स्वतःचे पैसे गोळा करावे लागले, समाजानं पैसे दिले आणि मग ऑलिम्पिकचा प्रवास झाला. असा झाला नाही. बावन्न सालच्या ऑलिम्पिकमध्ये कुटुंबासमवेत मित्रांनी पैसे दिले, प्राचार्य खर्डेकरांनी स्वतःचं घर गहाण ठेवलं, पुरंदरे सरांनी कर्ज काढलं आणि यांना ऑलिम्पिकला पाठवलं. कारण का त्या शिक्षकांची, त्या गुरूंची श्रद्धा होती, आमचा विद्यार्थी ऑलिम्पिकचं पदक जिंकणार, आणि ते त्यांनी जिंकून दाखवलं. पोलीस खात्यामध्ये गेले, नोकरी केली, निवृत्त झाले. भारत रशिया याच्या कराराप्रमाणे चार महिने रशियात होते.
अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली पोलीस खात्याची. हा खडतर प्रवास तिथे संपला. चौऱ्याऐंशी साली अपघातामध्ये गेले आणि त्यानंतर ही जे मी आता सांगतोय ते घडलं. नवव्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांना क्रीडाज्योत घेऊन धावण्याचा मान या भारत सरकारनं दिला, पण तो केवळ मान होता, दुसऱ्या स्वरूपात नव्हता. दोन हजार दहा साली कॉमनवेल्थ गेम्स झाल्या, त्यावेळेला खाशाबा जाधवांचं नाव एका स्टेडियमला दिलं, पुणे महानगरपालिकेनं एका रस्त्याला नाव दिलं, अजून काही संकुलांना नावं दिली. पुणे विद्यापीठानं उत्कृष्ट खेळाडूंचा पुरस्कार त्यांच्या नावे चालू केला, एक पुतळा उभा केला. कराडला यांच्या घराच्या जवळ जो कॉर्नर आहे, ज्याला आम्ही कारवे नाका म्हणतो, तुम्ही पाहत असाल, काही लोक असतील, तिथं एक स्मृतिस्तंभ उभा केला. याच्यापेक्षा वेळ काय दिलं? आज करोडो रुपये देत आहेत, लाखो रुपये देतात. पैसा परमेश्वर नाही आहे, परंतु योग्यता ही ते परमेश्वर आहे. आणि त्यांना योग्य सन्मान व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. ही खंत आम्हा खेळाडूंना, क्रीडा प्रशिक्षकांना आहे. आज किमान इथनं पुढं तरी शासन सुधारेल असं वाटते. माझी अपेक्षा अशी आहे की आयुष्यभर मीही माझी एकतीस बत्तीस वर्ष क्रीडा क्षेत्रात काम करतोय, अनेक समित्यावर मला काम करता येतंय. आज मी अठरा ते वीस समित्यावर काम करतो, त्या माध्यमातून प्रयत्न करतोय. देशाच्या समितीवर काम करताना मी सुद्धा एक पत्र रणजित जाधवांच्या सूचनेनुसार, मी ज्याला भारताचा अर्थसचिव होतो दोन हजार चार ते दोन हजार आठ, त्याला मी आपल्या क्रीडा मंत्र्यांना दिलेलं होतं, तेवढाच माझा अधिकार होता, तो करण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्वांना माझी विनंती असेल की इथं पालक आहेत, शिक्षक आहेत, आपण आपल्या पाल्यानं मोठं काहीतरी व्हावं असं स्वप्न बघतो. एक ऑलिम्पियन घडण्यासाठी आज दहा ते पंधरा माणसं किमान त्याच्यावर काम करतात. अतिशय दुर्मिळ अशी गोष्ट आहे, परंतु खचून जाऊ नका. आपल्या डोळ्यासमोर खाशाबा जाधवांच्या सारखे खूप मोठे हिरो आहेत. आपल्या डोळ्यासमोर असे हिरो असायला पाहिजेत, असे आयकॉन्स असायला पाहिजेत, असे आयडॉल्स असायला पाहिजेत. आणि ते आयडॉल्स आमच्या जिल्ह्याचे आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या सर्वांना हा अभिमान रास्त वाटला पाहिजे, आपण प्रयत्न केला पाहिजे. मी शाळांना, महाविद्यालयांना आवाहन करतो या व्यासपीठावरनं, जिल्हाधिकारी क्रीडाधिकारी साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आवाहन करतो, आपण जे करतोय ते तोकडा आहे. कोरियासारखा देश दरडोई तीनशे पन्नास रुपये खर्च करतो आता अंदाजे, आम्ही पस्तीस रुपये सुद्धा खर्च करत नाही एका खेळाडूवरती. ही खंत आहे. खर्च केला म्हणजे सगळं आलं असं नाही, आपल्याला बरंच काय करायचं आहे. खूप त्याचे सेक्टर्स आहेत, त्यांना एकत्र आणावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण मनामध्ये ध्यास घ्या, आपल्याला ऑलिम्पिक खेळायचं आहे, ऑलिम्पिक जिंकायचं आहे, या देशाचं नाव मोठं करायचं आहे. पुन्हा एकदा जिंकल्यानंतर खाशाबांचं नाव मोठ्या स्मरण आनंदानं घ्यायचं आहे आणि आपलं जीवन सार्थक करायचं आहे. प्रत्येक वेळेला सांगितलं जातं, या देशाच्या राष्ट्रपतींच्या आगमनाला आणि त्यांच्या जाण्याला राष्ट्रगीताची धून ही वाजवली जाते किंवा गायली जाते. राज्यपालांच्यासाठी तसेच असते. आणि त्यानंतरचा तिसरा माणूस आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक मिळवणारा आमचा खेळाडू, की जो सुवर्णपदक जिंकतो त्याच्या सन्मानासाठी ते आंतरराष्ट्रीय समिती त्या देशाचं राष्ट्रगीताची धून वाजवते. एकदा तरी आपल्या आयुष्यात ती धून आपल्यासाठी जनगणमनाची वाजावी, हे जीवन सार्थकी व्हावं, व्हायला पाहिजे, हे अपेक्षा व्यक्त करतो. विजेत्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या पुरस्कारातून, या सन्मानातून, या शासकीय कार्यक्रमातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही प्रेरणा घ्या, प्रोत्साहन घ्या. खाशाबा जाधव साहेब, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे प्रतिनिधी अमरजीत, आम्हा सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. डोळ्यापुढे ठेवा एक पदक आंतरराष्ट्रीय, कुटुंबाचं मोठं नाव विसरू नका. जन्मदाती आई, शिक्षण देणारी शाळा माऊली आणि ही भारत माता. कायम नतमस्तक व्हा, यशस्वी व्हा, या शुभेच्छा. धन्यवाद.
पण स्पोर्ट्समॅनला का करा, कारण की तिथून ते पुढे डेव्हलप होऊ शकतात. असं नाही की फक्त शिक्षणानेच त्यांचं चांगलं करिअर घडू शकतं किंवा व्यक्तिमत्व. स्पोर्ट्स बेसिक आहे आणि तिथूनच सुरुवात आहे, त्यामुळे सुरुवातीला त्यांना सपोर्ट करा, एवढं सांगू.
असणारा सैफ अली साजिद झारी. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या बक्षीस वितरणामध्ये आपल्या हस्ते या यशस्वी खेळाडूंना सन्मान जो मिळ-, दिला जातोय. ही सन्मान मूर्ती शुभम बाळासाहेब लगड, मल्लखांब या खेळामध्ये ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी दोन हजार तेवीस मध्ये मेडलिस्ट ठरलेला शुभम याचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जातोय. मल्लखांब हा आपला पारंपरिक मैदानी खेळ आहे आणि तो या ठिकाणी यांच्या माध्यमातून मल्लखांब या क्रीडा प्रकारामध्ये तिला प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. दोन हजार चोवीस ला या ठिकाणी मेडलिस्ट ठरलेली ऋग्वेदा तिला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. खेळाडू या ठिकाणी आलेली होती आणि तिनं तिचा सत्कार जो झालेला आहे तो मान्यवरांच्या स-, सह फोटामध्ये मेडलिस्ट ठरलेला अध्ययन बेसके याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. वेदांत गायकवाड या मेडलिस्ट ठरलेला आहे, त्याचं या ठिकाणी वीरकर, प्राध्यापक वीरकर आणि प्राध्यापक डांगे सरांच्या हस्ते सन्मान केला जातोय. वेदांत गायकवाड आजोबा सुद्धा उपस्थित आहेत या सत्कार सोहळ्यासाठी. कार्यालयाकडून सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र संघाचं या ठिकाणी कर्णधार पद आहे हिच्याकडं. सरांच्या उपस्थितीमध्ये तारळकर सरांची उपस्थिती, त्याचबरोबर हा खेळाडू आहे, त्यामुळे आपण टाळ्याच्या कडकडाटामध्ये या सर मुलांनी आणि त्यांच्या प्रशिक्षकांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. या ठिकाणी डी ओ सरांकडून आवर्जून त्यांना मंचावर बोलवलंय आणि त्या दो आणि त्याचबरोबर आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्यांचे नातू, त्याचबरोबर प्राध्यापक वीरकर, त्याचबरोबर निकम मॅडम, वैशाली घोरपडे मॅडम आणि त्यांच्यासोबत पवार मॅडम या सर्वांनी या क्रीडा दिन या ठिकाणी अप्रतिमरित्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं संपन्न झाला. याबद्दल या ठिकाणी सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि स्वतः नितीन तारळकर सर, सातारा जिल्ह्याचे हे सर्व पुढच्या आकांक्षा आणि इच्छा या ठिकाणी आपल्याकडून पूर्णत्वाला येतील आणि उत्तरोत्तर आपण या क्रीडा क्षेत्राचं नाव, सातारा जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी न्या न्याल हा पूर्ण विश्वास आम्हा सर्व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाला आहे आणि त्यामुळंच आजच्या या दिवसाचं औचित्य साधत आपण या ठिकाणी आपल्याला सन्मानित केलेलं आहे. आपल्याकडून अपेक्षा संपूर्ण जिल्ह्याच्या आहेत आणि आपण त्या पूर्ण कराल आणि खऱ्या अर्थाने कैलासवासी पैलवान खाशाबा जाधव यांच्या जन्मदिवस दिवशी या ठिकाणी आपण सर्वजण या या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या प्रशिक्षकांच्या सह त्यासोबत आपल्या पा पालकांसह येऊन या ठिकाणी या कार्यक्रमाला अप्रतिम असं एक वेगळी ओळख मिळवून दिलीत. याबद्दल आपणा सर्वांचे सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडून मनस्वी आभार आणि धन्यवाद. उपस्थित सर्व पालकांचे, प्रशिक्षकांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन आणि धन्यवाद.
कदम गणपती भूपती प्रजापती गड अश्वपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत क्षत्रिय कुलावतंस श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.